नमस्कार, मशाल न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. शहापूर तालुक्यातील शासकीय आश्रमशाळा शिरोळ येथे आदिवासी विकास हक्क समिती व पत्रकार संघ मोखाडा तालुका यांच्या वतीने इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. पिढ्यानपिढीचा अशिक्षितपणाचा कलंक पुसून उच्च शिक्षण घ्या. आदिवासी समाजाचे मागील पिढी जरी अशिक्षित असली तरी आपण मात्र उच्च शिक्षण घेऊन हा कलंक मिटवूया. व्यसनाधीनतेने मागील पिढी शिक्षणापासून दूर राहिली होती, परंतु आत्ताच्या पिढीला शिक्षणाचे महत्त्व कळत आहे. आदिवासी विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहे, ही समाधानाची बाब आहे. हे प्रमाण वाढले पाहिजे अशी अपेक्षा आदिवासी विकास हक्क समिती अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी आपल्या भाषणातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी केंद्रप्रमुख नागू विरकर, संतोष पाटील तसेच अजनूप ग्रामपंचायत उपसरपंच अजय कथोरे यांनी देखील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. या सत्कार समारंभासाठी मोखाडा व शहापूर तालुक्यातील प्रदीप वाघ, आदिवासी विकास हक्क समिती अध्यक्ष तथा उपसभापती मोखाडा, मंगेश दाते कार्याध्यक्ष, राजाराम कांबडी पंचायत समिती शहापूर सदस्य, अजय कथोरे उपसरपंच अजनूप ग्रामपंचायत, अनंता वारे सदस्य, ज्ञानेश्वर पालवे अध्यक्ष पत्रकार संघटना, गणेश वाघ पत्रकार, नागू विरकर केंद्रप्रमुख, नरेश येले सरपंच करोळ, मोहन मोडक उपसरपंच, नंदकुमार वाघ उपसरपंच वाकडपाडा ग्रामपंचायत, विष्णू हमरे, संजय हमरे, दशरथ पाटील, संतोष पाटील, भारत बुधर, विठ्ठल गोडे, सुरेश पाटील, तेजल वारे, अक्षय शिंदे, निलेश ठोंबरे, मनोज कडाळी व शासकीय आदिवासी आश्रमशाळा शिरोळ मुख्याध्यापक शिंदे सर व सर्व कर्मचारी तसेच विद्यार्थी उपस्थित होते. News reporter Yogesh Hene, Mashal news network.